आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक RY Gotugade, Sangola तालुका विधानसभा उमेदवार. आज तुमच्यासमोर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश समता परिषद, ओबीसी समाज आणि सर्व जे घटक आहेत गल्लीतल्या घटकांना दिल्लीमध्ये मान मिळत नाही आणि स्वतः जायचं मंत्रालयात वगैरे सगळी कामं करायची आणि जनतेला नुसतं आश्वासित करायचं, हे इथून पुढच्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्ये चालू देणार नाही. इथून पुढं नगरपालिका आहे, उद्या ज्या इलेक्शन येणार आहे त्या झेडपीच्या येणार आहे त्या, तर झेडपीला न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही सगळ्या जागा लढवणार आहे. मॅनेजमेंटचं इथं पॉलिटिक्स चालणार नाही. नगरपालिका आहे, ग्रामपंचायती आहे आणि सगळ्या प्रभागामध्ये न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता परिषद आणि ओबीसी समाज, ओबीसी हे सर्व जागा मोठ्या ताकदीनिशी लढवणार आहे. त्यामुळं ज्यांना सरपंच व्हायचं आहे, ज्यांना सदस्य व्हायचं आहे, ज्यांना नगराध्यक्ष व्हायचं आहे, ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्यांनी आजच न्यू राष्ट्रीय समाज पार्टी, समता, त्यानंतर ओबीसी यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही फाटक्या आणि नेटक्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देणार आहे आणि त्यामुळं प्रस्थापितांना आता सळो का पळो केल्याशिवाय आमचा समाज आणि कार्यकर्ते शांत बसणार नाहीत, हे आजच्या सभेतनं कळालेलं आहे मित्रांनो.
नमस्कार, मी सिद्धेश्वर आवारे, जय मल्हार युवा मंच संघटनेचा महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या सोलापूर विद्यापीठाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव द्या म्हणून पहिला लढा उभा केलेला एक लढवय्या किंवा या समाजासाठी काम करणारा, एक प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता म्हणून सध्या महाराष्ट्रात वावरत असताना रामचंद्र घुटुकडे साहेबांसारखा प्रामाणिक आणि तत्परतेने या जनतेची सेवा करणारा माणूस तुमच्यासारख्या सांगोला नगरीत लाभलेला आहे. तुम्ही त्याचं सोनं करून घ्या आणि येईल त्या काळात घुटुकडे साहेबांना लोकसभेत पाठवून तुम्ही तुमचे सांगोल्याचे प्रश्न आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न त्यांना लोकसभेत दिल्लीत मांडण्याची संधी द्या आणि त्यांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा, एवढेच मी तुम्हाला सांगतो. आणि येईल त्या कालावधीत धनगर आरक्षणाचा प्रश्न घुटुकडे साहेबांनी किंवा आपण सर्वांनी मिळून लावून धरला पाहिजे. धनगर आरक्षणाचं या सरकारनं केलं काय हेच आम्हाला आतापर्यंत समजायला मार्ग नाही, कारण धनगर समाजाच्या आरक्षणाचा येईल त्या 2014मध्ये पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मार्ग लावणारे फडणवीस साहेब, त्यांना मी एवढीच विनंती करतो की साहेब, धनगर आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही या धनगरांचा अंत पाहू नका. खूप कालावधी झाला, आता जवळजवळ 10 वर्ष पूर्ण झाले, 15 वर्ष पूर्ण झाले, तरी तुम्ही या आरक्षणाच्या बाबतीत कुठलीही ठोस भूमिका घेणार. पहिल्यांदा म्हणलात की आपल्या समाजाने ठरवलं की आपण सर्वांनी जे हायकोर्टात ही चालू आहे त्या बाबतीत आपण एकत्र यावं, पण ती झालं नाही, शक्य झालं नाही. त्यामुळं या सरकारने विशेष हस्तक्षेप घालून धनगर समाजाचा ST आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा आणि ते प्रश्न मार्गी लावत हे सरकार नसेल तर आम्ही जय मल्हार युवा मंच व संघटना संपूर्ण महाराष्ट्रभरातून तयार होऊन घुटुकडे साहेबांना सोबत घेऊन हा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा.
माझं नाव आकाश पवार, मी संस्थापक अध्यक्ष सुराज्य निर्माण सेना. आता जी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जी निवडणूक झाली, मी घुटुकडे साहेबाबरोबर होतो. संपूर्णपणे ओबीसी समाज घुटुकडे साहेबाच्या पाठीमागे आहे. पण आता हे तीन तीन जोड आहेत, म्हणजे RY Gutukade sir असतील, इंजिनियर घुटुकडे सर असतील आणि आमचे गेसगे साहेब असतील. आता तिघांच्या तर तीन गाडा झाला आहे, चौथा गाडा ओबीसीने साथ दिली तर येणारा लोकसभेचा खासदार आमचे घुटुकडे साहेब झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही तर त्यांच्यासोबत आहोतच आणि आमच्या सुराज्य निर्माण सेनेच्या वतीनं कंटिन्यू त्यांना पाठिंबा राहील. धन्यवाद.
मी जय मल्हार युवा मंच महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजमाने. आज समता परिषदेची मीटिंग सांगोला येथे पार पडली. याच्यामध्ये घुटुकडे बंधूंनी ही समता परिषदेची मीटिंग घेतली, त्यात ओबीसी बांधवांनी घुटुकडे बंधूंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं आणि घुटुकडे बंधूंना साथ द्यावी, जेणेकरून घुटुकडे बंधू हा लढा पूर्ण महाराष्ट्रभर किंवा तालुक्यामध्ये कसा मोठा करतील आणि कसा एकत्र ओबीसी समाज येईल या दृष्टिकोनातून हे काम करणारे कार्यकर्ते आहेत. आणि या दोघांच्या पाठीमागं या सांगोला तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांनी खंबीरपणे मोठ्या संख्येने यांना पाठबळ द्यावं आणि यांच्या सोबत राहावं, एवढीच विनंती या निमित्त करतो आणि धन्यवाद.
सुराज्य निर्माण सेनेचे राष्ट्रीय घुटुकडे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त पत्रकार बांधवांचा पुरस्कार सोहळा पार पडला. त्यासाठी पत्रकार बांधव वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा मी पहिल्यांदा आभारी आहे. आणि इथनं पुढच्या काळात काही प्रस्थापित लोकांना तिकिटे दिली जातात, त्यांच्याच बगल बच्चांना तिकिटे दिली जातात, जे त्यांच्या चपल्या पुसतात, जे त्यांचे लाड पुरवतात त्यांना तिकिटे दिली जातात. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जर संविधान बघितलं तर प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा आणि विजय होण्याचा अधिकार आहे. न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आणि समता परिषद ओबीसीच्या माध्यमातून इथनं पुढच्या सांगोल तालुक्यातल्या सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका पूर्ण ताकदीने लढवून इथला नगराध्यक्ष, इथला जिल्हा परिषद अध्यक्ष, इथला सभापती हा न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा कसा होईल तो आम्ही इथनं पुढचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद, आभारी आहे.